आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
आई आकादेवी मातेचा पुनः प्राण प्रतिष्ठापना सोहळा ग्रामप्रदक्षिणा कलश मिरवणुकीने सुरू. नागोठणे प्रतिनिधी. नागोठण्याजवळील शेतपळस, तालुका रोहा येथील आराध्य ग्रामदेवता श्री आकादेवी मातेच्या पुनः प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याची सुरुवात आज शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी ग्रामप्रदक्षिणा कलश मिरवणुकीने झाली. सकाळी 10 वाजता श्री आकादेवी मातेच्या मंदिरापासून निघालेली ही कलश मिरवणूक संपूर्ण शेतपळस गावात ग्रामस्थांना दर्शनासाठी फिरवण्यात आले. दुपारनंतर ही कलश प्रदक्षिणा मिरवणूक मंदिरात आल्यानंतर पहिल्या दिवसाचा हा धार्मिक विधी उत्साहात संपन्न झाला. श्री आकादेवी मातेच्या या ग्रामप्रदक्षिणा कलश मिरवणुकीमध्ये गावातील सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, माहेरवाशिणी, तरुण तरुणी, नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी असलेली व या सोहळ्यासाठी गावी परतलेली सर्व मंडळी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. श्री आकादेवी मातेचा हा पुनः प्राणप्रतिष्ठापना सोहळा 28 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर दरम्यान विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपन्न होणार आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.